काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाममधील एक युनेस्कोचा जागतिक वारसा असलेलं उद्यान. इथे राहणाऱ्या आणि असणाऱ्या अनेक प्राण्यांच्या स्टोरीज देखील या उद्यानानं जपलेल्या आहेत. यापैकी एक आहे ती मोहनमालाची. mohanmala ही हत्तीण एक प्राणी नाही, तर काझीरंगाच्या संरक्षण इतिहासाचा एक अविभाज्य भाग बनली होती, ज्यामध्ये तिच्या शौर्य, निष्ठा आणि समर्पणाची गोष्ट तसंच काझीरंगाच्या आव्हानात्मक परिस्थितीत तिचं योगदान हे खूप महत्त्वाचं ठरलं. असं मी का म्हणते ते व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजेल. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. सतरा मे एकोणीसशे सत्तर रोजी mohanmala ही तरुण हत्तीण कामरूप इथून काझीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये आणली गेली. त्यावेळी ती एक सामान्य हत्तीण नव्हती, तर तिला उद्यानाच्या शिकार विरोधी गस्त आणि सुरक्षा जबाबदाऱ्या या सोपवण्यात आल्या होत्या. काझीरंगा जिथं एक शिंगी गेंडे, हत्ती, वाघ आणि इतर अनेक प्रजातींचं संरक्षण करणं आवश्यक आहे, तिथं मोहनमालाने आपली भूमिका अत्यंत निष्ठेने आणि जबाबदारीने पार पाडली. तिच्या आगमनापासूनच ती उद्यानातील कर्मचाऱ्यांसाठी एक विश्वासू सहकारी बनली होती, ज्याने कठीण परिस्थितीमध्ये आपलं कर्तव्य चोखपणे बजावलं. मोहनमालाचा स्वभाव हा तसा खूप शांत आणि आज्ञाधारक होता, पण जेव्हा कर्तव्याची हाक यायची ती निर्भय बनायची. तिची हीच काही गुणवैशिष्ट्ये तिला उद्यानातील सर्वात प्रिय आणि आदरणीय अशी हत्तीण बनवतात. तिच्या शारीरिक सामर्थ्यासोबतच तिची बुद्धिमत्ता आणि संवेदनशीलता यामुळे ती वनसंरक्षकांची एक महत्त्वाची साथीदार ठरली होती. काझीरंगाच्या गवताळ प्रदेश, घनदाट जंगलं आणि पूरग्रस्त काळामध्ये तिनं आपल्या मदतीनं आणि आपल्या कामानं एक वेगळी अशी ओळख निर्माण केली होती. खरं तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यानातील शिकार विरोधी गस्त ही अत्यंत आव्हानात्मक जबाबदारी होती. शिकारी हे विशेषतः एकशिंगी गेंड्यांच्या शिंगांसाठी उद्यानामध्ये शिरकाव करतात आणि त्यांना रोखण्यासाठी वनसंरक्षकांना कठीण परिस्थितीत काम करावं लागतं. मोहनमालाने या गस्तीमध्ये मोलाची भूमिका निभावली. आपल्या माहुताच्या सूचनांचं पालन करत असताना स्वतःच्या बुद्धीचा वापर करत ती परिस्थिती हाताळायची आणि तिच्या त्या शौर्यामुळे, हुशारीमुळे अनेक शिकारी पकडले गेले आणि गेंड्यांसह इतर वन्यजीवांचं मोठ्या प्रमाणामध्ये संरक्षण झाले. काझीरंगाला पुराचा मोठा धोका आहे, कारण ब्रह्मपुत्रा नदीच्या पुरामुळे उद्यानाचा बराचसा भाग हा पाण्याखाली येतो आणि अशा वेळी गस्त घालणं किंवा बचाव कार्य करणं हे जवळपास अशक्य असं होतं. पण mohanmala यामध्ये अपवाद होती, कारण ती पोहण्यामध्ये प्रवीण होती. त्यामुळे जिथे छोट्या बोटी सुद्धा पोहोचू शकत नाहीत तिथे mohanmala आपल्या पाठीवरती वनरक्षकांना घेऊन जायची. पूरग्रस्त भागामध्ये जखमी कर्मचारी, अडकलेले प्राणी किंवा इतर गरजूंना वाचवण्यासाठी ती मोठी मदत करायची. तिच्या या कामगिरीमुळे तिला पूरकालीन रक्षक असं नाव सुद्धा पडलेलं होतं. तिच्या माहूत असलेल्या किरण रभाने असं सांगितलेलं आहे की जिथे बोटी थांबायच्या त्याच्या पुढे mohanmala सहज पोचायची. तिच्या सामर्थ्याने आणि धैर्याने आम्ही अनेक संकटांवरती मात केली. अशीच एका तिच्या धैर्याची उल्लेखनीय गोष्ट म्हणजे एका थंडीमध्ये, म्हणजे एका थंड हिवाळी सकाळी mohanmala गस्तीवरती असताना तिच्यासोबत तिची मुलगी मालती आणि माहूत किरण रभा होते.
मिहिमुख जलाशयाजवळ गस्त घालत असताना अचानक एका जंगली नर हत्तीने त्यांच्यावरती चाल केली. हा हत्ती अत्यंत आक्रमक होता आणि त्याने एक मोठं झाड उखडवून त्यांच्याकडे फेकलं. या धोक्याच्या क्षणी मोहनमालाने आपल्या माहूत आणि मुलीच्या सुरक्षेसाठी तात्काळ मिहिमुख जलाशयाच्या खोल पाण्यामध्ये उडी मारली. तिच्या या धाडसामुळे ती आणि तिचा माहूत हे दोघंही सुरक्षित राहिले आणि तिच्या मुलीचंही संरक्षण झालं. ही घटना तिच्या कर्तव्यनिष्ठेची आठवण करून देते असं तिच्या माहुतानं म्हटलंय. अशा या मोहनमालाच्या जीवनामध्ये वैयक्तिक दुःख देखील काही कमी नव्हती. तिच्या दोन मादी पिल्लांचा जन्म झाला. पहिली मालती जी सतरा वर्ष जगली आणि दुसरं पिल्लू जे फक्त जन्मानंतर तीन दिवसांनी वाघाच्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलं. मालतीच्या मृत्यूने मोहनमालाला मोठा धक्का बसला, पण तरीही तिने आपलं कर्तव्य कधीही सोडलं नाही आणि ती उद्यानातील कर्मचाऱ्यांसाठी एक प्रेरणास्थान बनली. दोन हजार तीन मध्ये वयाच्या सुमारे साठाव्या वर्षी मोहनमालाने सन्मानपूर्वक सेवेतून निवृत्ती घेतली आणि निवृत्तीनंतर तिला उद्यानातील कर्मचाऱ्यांनी कुटुंबासारखं प्रेम दिलं, तिची काळजी घेतली. तर सरकारने तिच्यासाठी पेन्शनची व्यवस्था सुद्धा केलेली होती, ज्यामुळे तिच्या निवृत्तीच्या काळामध्ये तिची देखभाल ही उत्तम प्रकारे घेण्यात आली. तिच्या निवृत्तीच्या काळातही तिच्या आठवणी आणि कार्याचा प्रभाव उद्यानामध्ये जिवंत राहिला. कर्मचारी तिच्याकडे आदराने आणि प्रेमानं पाहायचे आणि तिच्या गोष्टी नवीन पिढीतील वनरक्षकांना प्रेरणा द्यायच्या. दोन हजार चोवीसच्या अखेरीस मोहनमालाच्या वृद्धत्वामुळे तिच्या तब्येतीमध्ये काही समस्या दिसू लागल्या. तिला म्हातारपणात काही आजारांनी सुद्धा ग्रासलं आणि त्यात तिची शारीरिक क्षमता ही चांगलीच खालावलेली होती. तिच्यावरती उपचार सुरू करण्यात आलेले होते आणि उद्यानातील कर्मचाऱ्यांकडून तिची विशेष काळजी सुद्धा घेतली जात होती. पण तिला खाण्यासाठी सुद्धा सहाय्याची गरज भासायची. त्यासाठी तिचा माहूत किरण हे विशेष प्रयत्न घ्यायचा. पण म्हातारपणामुळे आणि गुंतागुंतीमुळे तिची प्रकृती ही अधिकच खालावत गेली. शेवटी चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी mohanmala आजारामुळे मृत्युमुखी पडली आहे. तिचं वय अंदाजे ऐंशी ते पंच्याऐंशी वर्षांचं होतं. पण तिच्या या तिच्या मृत्यूनंतर काझीरंगा राष्ट्रीय उद्यानामध्ये मोठी शोककळा पसरली. तिची अंत्ययात्रा मिहिमुख इथं उद्यानाच्या मध्यभागामध्ये वरिष्ठ वन अधिकाऱ्यांच्या, कर्मचाऱ्यांच्या आणि माहूत किरण रभा यांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण सन्मानाने आणि गनसलामी देऊन पार पडली. काझीरंगा राष्ट्रीय उद्यानातील वनसंरक्षण परिषदेने तिच्या मृत्यूनंतर एक निवेदन सुद्धा जाहीर केलं. त्यात त्यांनी असं म्हटलंय की mohanmala केवळ एक हत्ती नव्हती, ती एक विश्वासू सहकारी, पूरकालीन रक्षक आणि निष्ठेचं प्रतीक होती. तिच्या एकनिष्ठेनं, सेवेनं आमची आठवण, तिची आठवण जी इतिहासामध्ये अमर राहील आणि तिची अनुपस्थिती प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी वेदनादायी ठरली आहे. तिच्या कार्यानं आणि शौर्यानं काझीरंगाच्या संरक्षण इतिहासात मोठी छाप सोडली. खरंच मोहनमालानं सिद्ध केलंय की एक हत्तीण देखील आपल्या कर्तव्याप्रती आणि जबाबदारीच्या प्रती किती समर्पित असू शकते. तिच्या गोष्टी येणाऱ्या पिढ्यांना प्रेरणा देत राहतील आणि तिच्या स्मृती या काझीरंगाच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये जपल्या जातील. ती एक केवळ हत्तीण नव्हती, तर काझीरंगाचा अभिमान आणि त्याची ओळख बनलेली होती.